हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण जाणार आहोत सिंहगडवरती. हे बघा माझे मित्र राठोड,
याचं नाव यश देशमुख.
यश देशमुख. अरे चेहरा दाखव, पळतो काय इकडे?
फ्रेम बरोबर होता का? स्वर्ग सह्याद्री म्हणतो, उगाच नाही म्हणत.
मित्रांनो, तुम्ही जसं बघता आपण आता किल्ल्याच्या ऑलमोस्ट जवळ आलेलो आहे. पूर्ण किल्ला आता फक्त पाच पर्सेंट राहिला आहे. आपण त्या गावापासून सुरू केलं, त्या गावापासून चढत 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 आपण आता इथपर्यंत आलोय. पूर्ण ते डोंगर दर्या बघ, कसले छान सीनरी आहे. इकडं खडकवासला धरण आहे. एवढा मनमोहक दृश्य आहे ना, मला काय सांगू शकत नाही. असा एक्सपिरियन्स मी पहिल्यांदाच केला आणि हा एक्सपिरियन्स मरेपर्यंत मला लक्षात राहणार आहे. Thank you. चला मित्रांनो, आता आपण थेट गडावर भेटू. तुम्हाला गडावरची सीन दाखवतो. हॅलो मित्रांनो, आपण आलेलो आहोत गडावरती आणि सर्वात पहिले आपण आलेलो आहोत घोड्याची पाग इथे. इथलं याचं खास वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, हे डायरेक्ट याच्यातून आलेलं, झऱ्यातून आलेलं आहे आणि हे पाणी अतिशय थंड आहे. तुम्ही जर इथे भेट इथे जर भेट दिली ना, तुम्ही नक्कीच या ठिकाणी यायलाच पाहिजे. हे बघा, इथे या काळात, पूर्वीच्या काळात इथे घोडे बांधले जायचे. शिवाजी महाराजांच्या काळात इथे सगळीकडे घोडे बांधले जायचे आणि त्यांना ठेवण्याची जागा म्हणजे ही. तुम्ही बघताय कसलं सुंदर हे वातावरण आहे आणि पावसाळ्यात तर इथे मज्जाच येते. तुम्ही कधी एकदा भेट द्या.
आपण मित्रांनो आता आलेलो घोड्याच्या पागामध्ये. इथे जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पण शिवाजी महाराजांच्या काळात जे घोडे होते ते घोड्यांना ठेवलं जायचं. त्यांच्यासाठी हे अशा प्रकारचं घोड्याचे पाग आहे. आदित्य फोटोशूट करत आहे.
काय स्माईल करतो.
आम्ही येथील आणि ही घोड्याची पागा.
त्यांनी सगळ्यांनी नाव दिलेले आहे.
बरोबर निघणार.
हा.
हा,
हो का?
नाही आता नाही बसायचं.
भाई साहब.
घे इकडे इकडे.
मला ऑर्डर मारतो रे.
आद्या
येस, कसं आहे?
उडी मारते. त्याला उडी मारणारच नाही किती पण निघले. एक कोटी करतात. नाही मार.
शिवापेक्षा तू शंभर हजार कोटी काय उपयोग आहे?
तेच ना, हजार कोटी दोन हजार कोटी म्हण. घरच्यावर प्रेम आहे.
अंबानी बनवतो ना, काय उपयोग आहे? चला रे, बघून.
कारण की पहिले दरवाजा फोटो काढायला.
तर कडा ज्याच्यावरून तानाजी मालुसरे पाचशे मावळ्यांसोबत वरती चढले आणि सोबत घोरपडे बंधू पण होते. याच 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 ठिकाणी ते याच ठिकाणावर त्यांनी वरती आले आणि इथूनच त्यांनी पूर्ण किल्ला काबीज केला.
समाधी गडावर बांधली की गड आला पण सिंह गेला. आणि शेवटच्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे इथं मरण पावले.
झोंबे नको करू.
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरला मुलाचं लग्न असताना रायबाचं लग्न होतं. रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता तानाजी मालुसरे राजगडाला आले. आणि इथून मोहीम काढली, कारण युद्ध राजगडावरनं इथं दिसत होतं. पाचशे मावळे घेऊन तानाजी मालुसरे या गडाची शपथ घेतली, विडा उचलला राजगडावरनं आणि तानाजी मालुसरे महाराजांना मुजरा करून म्हणाले की राजा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं ते तानाजी मालुसरे. मुलाचं लग्न पाठीमागे ठरलं. चार फेब्रुवारी इसवी सन मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेब किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी माल मालुसरेनं गडाच्या पश्चिमेची बाजू गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून या ठिकाणी प्राणार्पण.
लांबून लांबून.
त्यांच्या अद्भुत अशा पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्याला आठवण म्हणून तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधली की गड आला पण सिंह गेला, ही स्त्रीची इच्छा. आणि महान वीर म्हणजे तानाजी मालुसरे. गड स्वराज्यात आला तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला आणि गडावरती बाले किल्ल्यावरती स्वराज्याचा भगवा फडकवला आणि शत्रूचा झाला आणि राजगडावरती जिजाऊंना तो संदेश संकेत राजगडाला पोचला. आणि राजगडावरनं जिजाऊन म्हटलं, बाळ शिवराजे तुम्ही जाऊ शकता कोंढाण्याला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. असं म्हणून महाराजांनी भेट दिली गडाला. आणि या ठिकाणी महाराजांनी भेट दिली गडाला, कवटाळून मिठी मारली तानाजी मालुसरे यांना आणि ताना मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. महाराजांनी दोन्ही वीरांना बरोबर घेऊन सर्व सन्मान आणि त्या ठिकाणाचा विराजमान केलं. उदय भानूच्या प्रेताला ऐंशी वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला. गडातला गड गेला आणि स्वराज्यातला सतरा हत्ती मारला, एक सिंह गेला. म्हणून महाराज माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. म्हणून महाराजांनी या गडाला कोंढाणा उर्फ असं म्हटलं की गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की म्हणून या ठिकाणी आपल्याला आठवण म्हणून ही महाराजांनी तानाजी मालुसरे यांची स्मृती समाधी बांधली.
जय भवानी, जय.
ही स्त्रींची इच्छा. उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली आणि पालखीला खांदा लावला आणि ती पालखी राजगडाच्या खंडोबाच्या माळाला तानाजी मालुसरेंना अवसन केलं जिजामातेनं आणि सईबाईनं आणि त्यांच्या मूळ गावी उमरठ्याला अग्नी दिलं आणि या ठिकाणी तो अस्थिकलेश बांधला. ही स्त्रींची इच्छा. धन्यवाद. त्याचप्रमाणे राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले. राजाराम महाराज राजगडावरती सोळाशे सत्तरला जन्म झाला आणि राजाराम महाराज जसे जमेल तसे राजाराम महाराज रायगडावरनं तंजावरला गेले आणि तंजावरच्या जिंजीच्या वेढ्यातून सोळाशे अठ्ठ्याण्णवला राजाराम महाराज दिलपीर खानाच्या वेढ्यातून निसटले आणि राजाराम महाराज सिंहगडावरती आले आणि विश्रांतीसाठी अल्पशा आजारानं राजाराम महाराजांना तीन मार्च सतराशे तीन मध्ये वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी राजाराम महाराजांनी सिंहगडावरती देह ठेवला आणि पलीकडच्या बाजूला राजाराम महाराजांचे समाधी मंदिर आहे. जय भवानी, जय शिवराय.
जय.
रामकृष्ण.